सध्या विधानसभेचं रणबिगुल वाजलेलं आहे गावागावामध्ये प्रचाराला शिगेला पोहोचलेलं आहे. काय वातावरण आहे सध्या गुंजाळवाडी गावामध्ये?
गुंजाळवाडीमध्ये अतुलदादा बेनके यांचं च- खूप सुंदर असं अ, वातावरण आहे. आणि त्यांच्या या गावात विकास कामही भरपूर झालेली आहेत.
कशामुळं?
त्यांनी पाण्याचं नियोजन आमच्या गुंजाळवाडी आणि तालुक्यासाठी भरपूर असं योग्यरित्या केलेलं आहे.
विरोधक तर म्हणतात ते दावा करतात नुसतात तेहतीसशे कोटी आणले. आम्हाला तर कुठे दिसत नाही तेहतीसशे कोटी.
दिसायला त्या ठिकाणी गेल्यावर शंभर टक्के
विरोधक म्हण विरोधक म्हणतात अतुल दादा तेहतीसशे कोटी आणि आम्हाला कुठं दिसत नाही. आज तुम्ही ज्या रस्त्यावरून पळताय तुमची गाडी धावती तुम्ही प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचताय. आज जे अतुल दादांनी रस्ते केले त्यांच्याच माध्यमातून तुम्ही तिथपर्यंत पोहोचताय.
रस- रस्ते तर शरददादांनी पण केले होते त्यांच्या काळात.
त्यामुळं शरददादांनी केले होते पण मोठ्या प्रमाणात अतुलदादा निधी गावासाठी आणलाय. प्रत्येक रस्त्यासाठी त्याच्यावरती परत एकदा एकदा रस्ता केला म्हणजे तो काही दहा वर्ष चांगला राहत नाही. त्यासाठी परत त्याच्यावर परत कॉन्क्रीटीकरण किंवा काही रस्ते दुरुस्त करावंच लागतात ते.
तेहतीसशे कोटीचे नुसते रस्तेच बांधले.
रस्ते नाही बाकीची कामं आहे.
काय काम होते?
तुमचे परत हे अं, सभा मंडप आहे अं, पूल आहे परत नवीन अं, इमारती आहे तुमचं आता हॉस्पिटल आहे आता नवीन विजन आहे अतुल दादांकडं.
सभा मंडप केले इमारती हॉस्पिटल आहे.
का आपल्या नारायणगावमध्ये एक मेडिकल कॉलेज उभं करायचंय शंभर खाटाचं रुग्णालय उभं करायचंय. हे एक मोठं विजन विजन असणारा नेता आहे.
क्रीडा संकुलन चालू आहे येडगावला या ठिकाणी.
दुस क्रीडा संकुलन उभं करणार आहे विजन असणारा नेता आहे आपल्याकडे बी सिव्हिल आहे. बाकीचे कसे आहे आता बाकीचे शिक्षण तुम्हाला माहिती आहे आम्ही काय कोणत्या शिक्षणाबद्दल बोलणार नाही.
नाही क्रीडा संकुल उभं करायचं तर पाच वर्ष आमदार अतुल बेनकेच होते ना.
त्यासाठी निधी पडलाय ना.
हं.
जे यशवंतराव चव्हाण क्रीडा संकुल येडगावमध्ये चालू आहे त्याचं काम प्रगतीपथावर आहे त्याला निधी आलेला आहे अजून पण निधी येणार आहे.
चालू आहे काम त्याचं.
ते जेव्हा चौदाला आमदार नव्हते त्याच्या आधी तो जो प्रोजेक्ट आहे यशवंतराव चव्हाण तो वल्लभ शेठ बेनके यांनी अं, उभा म्हणजे त्यांनी पाहिला होता त्याचं स्वप्न. मात्र मध्ये तो पाच वर्ष बंद होता. त्यानंतर अतुल शेठ आता आमदार झाले पाच वर्ष.
हो.
तो मार्गी का नाही लागला?
मार्गी आहे ना त्याच्यावर आता काम चालू आहे त्याचं ते.
चालू आहे काम.
समजा अतुल शेठ बेनके पुन्हा निवडून आले नाही तर तो प्रोजेक्ट होणार नाही मग.
अतुल अतुल शेठ बेनके शंभर टक्के निवडून येणार आहे आणि तो प्रोजेक्ट शंभर टक्के चालू राहणार आहे.
पंचरंगी लढत आहे मतविभाग विभाजनी आहे. तर तुम्ही एवढं दाव्याने कसं सांगू शकता का अतुल शेठच येतील?
अतुल शेठची काम आहे. आता आमच्याच गावात अतुल शेठची एकवीस कोटीची कामं पूर्ण झाली साडेचार कोटीची कामं प्रस्तावित आहे. ही म्हणजे आमच्या छोट्याशा गावात कमीत कमी पंचवीस कोटीची कामं आहे आणि अतुल दादांनी तेहतीसशे कोटीचा निधी आणलाय अख्ख्या तालुक्यामध्ये. याच्या जोरावर आम्ही सांगतो का अतुल दादा पुन्हा आमदार होणारच आहे.
मात्र भाजपवर शेतकरी नाराज असलेला दिसत आहे. जे जसं लोकसभेला शरद पवारांच्या मागे शेतकरी गेला होता तसं आताही होऊ शकतं का?
नाही लोकसभेला वेगळं हे होतं आणि विधानसभेला वेगळं आहे.
कारण लोकसभेला म्हणजे केंद्राचा प्रश्न असतात आणि विधानसभेला म्हणजे गावची. स्वतः म्हणजे प्रत्येक गावातला हा विषय आपण आमदारापर्यंत घेऊन जाणार आहे आणि लोकसभेला हा विषय खासदारांमार्फत जाणार आहे. त्यामुळं कसं आता जुन्नर तालुका एक शेतीप्रधान देश आहे. ज्या पाठीमागच्या वेळेस झालं ते आता विधानसभेला होणार नाही.
मात्र एकावन्न हजाराचं लीड तोडायचंय शक्य होईल?
हो शंभर टक्के.
जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे हे देखील मी विकास पुरुष आहे असा दावा करतात. या दाव्याकडे तुम्ही कसं पाहताय?
हे पहा दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस मध्ये दादा आमदार होते. बरोबर आहे दादांनी कामं केली. पण आमच्या गुंजावाडीमध्ये म्हणावं तेवढी कामं झाली नाही. त्याच्यानंतर अतुल शेठ बेनके आमदार झाले. आमच्या गुंजावाडीने विकासाची गंगा वाहिली. तुम्ही आजही अतुल दादांकडे जा कोणी जा. म्हणजे आता आमचे विकास शेठ नुसतं फोन सांगितलं तर विकास शेठ कामं करताचे. आणि तुम्ही कोणी बंगल्यावर जा किंवा आमदारांकडे जा हे काम झालं पाहिजे. ते कधी कोणाला नाही म्हणत नाही.
त्यांनी या पाच वर्षात कोणता पक्ष बघितला नाही का काय नाही. जे येतील त्यांना त्यांनी कामं दिलेली आहेत.
मीना खोऱ्यामध्ये आशाताईंचं देखील प्राबल्य आहे. आशाताईंच्या माध्यमातून पाठीमागच्या काळामध्ये इथं कामं झाली नाहीत.
आशाताई गेली पंधरा वर्ष आमच्या विभागात आहे. जिल्हा परिषद असेल जिल्हा नियोजनवर असेल. पण ज्या प्रमाणात पंधरा वर्षामध्ये जी कामं व्हायला पाहिजे होती ती आमच्या गुंजावाडीमध्ये काम कामं केली. पंधरा वर्ष एक जर एक व्यक्ती त्या पदावर आहे म्हणजे ज्या प्रमाणात कामं करायला पाहिजे होती आ- आमच्या गुंजावाडीत सांगतो बरं का गटाचं नाही सांगत. गुंजावाडीत त्यांनी कामं केले पण जेवढ्या प्रमाणात द्यायला पाहिजे जेवढा समाज त्यांच्या मागं उभा होता म्हणजे जेवढे व्यक्ती उभे होते तेवढ्या प्रमाणात आमच्या गावाचा विकास त्यांनी केला नाही.
सत्यशील शेरकर एक नवा चेहरा म्हणून या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. शरद पवार गटाकडनं ते उभे आहेत. पवार फॅक्टर जुन्नर तालुक्यात किती चालेल?
आता काय माहिती का सत्यशील दादा हे नवीन आहे. म्हणजे पहिले ते काँग्रेसमध्ये होते आता ते पवार गटात आले. आता पवार फॅक्टर हा मी तुम्हाला मगाशी काय सांगितलं पवार फॅक्टर हा लोकसभेला चालला. पण तो आता विधानसभेला नाही चालणार. आता आमच्या हृदयात प- पवार साहेब आहेत पण आता व्यक्ती नवीन आहे. काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये आलेला आहे.
लोकसभेच्या वेळेस अं, आढळरावांवर अशीच टीका करत होते का आयात उमेदवार आणलाय आयात उमेदवार आणलाय त्याच्यामुळे लोक विरोधात गेले होते. आता पवार साहेबांनी पण आयात उमेदवारच दिलाय.
शंभर टक्के विजय अतुल शेटचाच आहे ना.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.